नमस्कार, गोल्डन ॲरो रिअलिटीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याकरता घेऊन आलो आहे 2, 3 and 4 BHK duplex apartment. जी आत्ता मी तुम्हाला अपार्टमेंट दाखवणार आहे ही 3 BHKची ड्युप्लेक्स अपार्टमेंट आहे. तर अपार्टमेंटमध्ये एंटर केल्यानंतर ना इथे तुम्हाला एक चांगला असं लिव्हिंग स्पेस मिळतो, ज्याच्यामध्ये तुम्ही यू शेपमध्ये चांगला तुमचा एक सोफा सेट टाकून मध्ये टिपॉय वगैरे ठेवून सुद्धा तुम्हाला एक प्रशस्त जागा मिळते. कोणी तुमच्या घरी गेस्ट वगैरे आले तर तिथे अडचण होणार नाही. आणि हा ड्युप्लेक्स फ्लॅट असा आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला बंगलोचं फील येतं. आणि एक विचार करा, तुम्ही 20, 22, 30 फ्लोअरला आहात आणि तिथे तुमचं ड्युप्लेक्स फ्लॅट आहे, तर तुमचा बंगला तुम्हाला आकाशामध्ये असल्याचा फील येईल. असा ह्या फ्लॅट मी तुमच्याकरताच घेऊन आलो आहे. अक्रॉस the Pune आपले सर्व ड्युप्लेक्स फ्लॅटचे प्रोजेक्ट चालू आहेत. तर हा त्यातला वन ऑफ the एक सॅम्पल फ्लॅट मी तुम्हाला आत्ता दाखवत आहे, जो की 3 BHKचा आहे. तर तुम्ही पाहू शकतात हाईट किती छान दिली आहे सिलिंगला. एवढी हाईट म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणी पाहुणे वगैरे आले तर एक आयुष्यभर ते हा फ्लॅट बघितल्यानंतर ना खुश होतील. इवन तुम्हाला स्वतःला राहायला पण इथे खूप आवडेल. तर इथे लिव्हिंग स्पेसलाच अटॅच तुम्हाला एक गॅलरी दिलेली आहे. परत मी तुम्हाला एकदा लिव्हिंग स्पेस पूर्ण दाखवतो. आणि सर्वात भारी इथे तुम्हाला एक छोटासा 6 सीटरचा, छोटा नाही म्हणता येणार, मोठा 6 सीटरचा तुम्हाला एक डायनिंग पॅसेज पण मिळतो. तर तुम्ही इथे डायनिंगचा तुमचा एरिया करू शकतात आणि डायनिंगच्या समोरच तुम्हाला इथे किचन मिळतं. तर किचन पण असं इथे डिझाईन केलं आहे ना की ज्यामुळे तुमचं प्रायव्हसी मेंटेन राहते. गेस्ट आले तिकडे तुमचे लिव्हिंगमध्ये इथे बसले आहेत आणि किचन इथं आहे, तर आतमध्ये कोणाला काय चालू आहे दिसणार नाही. तर किचनची सर्वात मी खासियत तुम्हाला आत्ता सांगतो. किचन तुम्ही सायझेस बघा किती मोठ्या आहेत. इथे एक डबल डोरचा फ्रीजसुद्धा प्रॉपर बसून जातोय आणि 2 प्लॅटफॉर्म तुम्हाला इथे दिलेले आहे. इकडे तुमचं गॅसचा प्लॅटफॉर्म दिला आहे, तिकडे तुमचं वॉश बेसिंग दिलेलं आहे आणि इकडे तुमचा सर्व्हिस डेस्क दिला आहे. सर्व तुम्हाला प्रॉपर इथं अरेंजमेंट व्यवस्थित करता येतील. आणि ह्या साईडला तुम्हाला मिळून जातं एक चांगलं ड्राय बाल्कनीचा पॅसेज, ज्याच्यामध्ये तुम्ही वॉशिंग मशीन आणि डिश वॉशर वगैरे ठेवू शकता. आता खाली एक बेडरूम आहे आणि वरती तुम्हाला 2 बेडरूम दिले आहे. खाली एक बेडरूम देण्याची खासियत तुम्हाला सांगतो. बेडरूमला एंटर करण्याच्या पहिले तुम्हाला इथे एक वॉशरूम दिला आहे. तुमचे गेस्ट वगैरे कोणी आले तर ते इथेच आंघोळ वगैरे करू शकतात, वॉशरूम वगैरे यूज करू शकतात. आणि इकडे तुमचे एक सिनियर सिटीजन किंवा पॅरेंट्सची एक तुम्हाला छान अशी बेडरूम दिली आहे, जेणेकरून पॅरेंट्सला वरती चढावा नाही लागणार किंवा गेस्ट आले तर खालीच राहतील, वरती तुमच्या बेडरूमपर्यंत ते येणार नाही. म्हणजे तुमची स्वतःची प्रायव्हसी पूर्णपणे मेंटेन राहते. तर हा तुमचा बेडरूम आहे. खूप मोठा बेडरूम ते तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. प्लस जे वॉर्डरोब पॅसेज आहे ते तुम्हाला आतमध्ये दिलेला आहे, म्हणजे तिथे तुमचा एरिया चांगला वाचून जातो. आता मी तुम्हाला वरती घेऊन जातो, जिथं आपली किड्स बेडरूम आणि मास्टर बेडरूम आहे.
तर इथून आता आपण वरती चालायला सुरुवात केली. हा पहिला ग्राउंड फ्लोअर होता, तर फर्स्ट फ्लोअरवरती जातोय मी, जे की तुमच्या Duplex अपार्टमेंटचा फर्स्ट फ्लोअर आहे. परत एकदा एलिव्हेशन पहा, किती छान इथून एलिव्हेशन दिसतंय. आता मी किड्स बेडरूममध्ये चाललो आहे. किड्स बेडरूम पण इथं खूप मस्त मोठी किड्स बेडरूम दिलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर सिटिंग, सॉरी, बेड वगैरे ठेवलं तो किंग साईज TV unit ठेवला आहे. ह्या साईडला तुमचं वॉर्ड्रोब वगैरे प्रॉपरली येऊन जातं आणि इकडे एक तुम्हाला विंडो प्रोव्हाइड केलेली आहे. ह्या अँगलनी परत मी तुम्हाला एकदा तुमची किड्स बेडरूम दाखवून देतो, जी की फर्स्ट फ्लोअरवरती आहे. ही किड्स बेडरूम झाली. त्यालाच अटॅच इकडे तुम्हाला एक वॉशरूम दिलेला आहे. आणि आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. आता सर्वात मेन जे आहे ते मास्टर बेडरूम, ते मी तुम्हाला दाखवतो आता. मास्टर बेडरूमला एंटर केल्यानंतर ना फर्स्ट तुम्हाला इकडे वॉशरूम मिळतं. इथे तुम्ही एक छोटासा ड्रेसिंग टेबल वगैरे पण चांगला करू शकतात. आणि ही आहे तुमची master bedroom. Huge master bedroom दिलेली आहे, ज्याच्यामध्ये तुमचं वॉर्ड्रोबची साईज बघा केवढी मोठी आहे. त्यानंतर ना बेड किंग साईज टाकून पण साईडने तुम्ही फिरू शकतात. इथे एक भला मोठा असा TV unit ठेवलेला आहे. तिथे पण तुम्ही स्टोरेजचा पॅसेज वगैरे करू शकतात किंवा तुम्हाला लागलं तर स्टडी टेबल इथे किंवा ह्या साईडला तुम्ही स्टडी टेबलसुद्धा करू शकता, डिपेंड्स ऑन you. आणि सर्वात मेन इकडे तुम्हाला एक मिळती परत गॅलरी आहे की नाही भारी? तर हा फ्लॅट जर तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला नक्की कॉल करा. NRI customers करता आमची एक सेपरेट NRI dedicated team आहे, जे अक्रॉस the Pune काम करते. तुम्हाला काहीच करायची गरज नाही आहे. बँकिंग, फायनान्स, व्हिजिटिंग सर्व निगोशिएशन हे आम्हीच करून देतो. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक, शेअर करा, कमेंट्स करा. काही क्वेश्चन असतील तर मला फोन करा. माझं नाव आहे सौरभ भागवत आणि तुम्ही पाहत होता golden arrow reality. Thank you.